जय महाराष्ट्र, मी एस के टीव्ही नाईन माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. माहूर तालुक्यातील मोजे कासारपेठ गावातील ठाकूर रामजी जाधव यांच्या घराला पंचवीस फेब्रुवारी सकाळी पहाटे शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत जाधव कुटुंबियांचे अतिप्रमाणात नुकसान झाले असून घरातील अन्नधान्य, कपडे, संसार उपयोगी भांडे आणि कापूस विकून आणलेली रोख रक्कम साडेतीन लाख रुपये या आगीत जळून खाक झाली आहे. कासारपेठ येथील जाधव परिवारांना आमच्या टीव्ही नाईन माझा न्यूजचे प्रतिनिधी गणेश राठोड यांच्याशी बोलताना सांगितले आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून जाधव कुटुंबीय पूर्ण उघड्यावर आले असून आतापर्यंत किनवट माहूर मतदारसंघाचे आजी माजी लोकप्रतिनिधी कोणीही येऊन पीडित कुटुंबाला भेट दिली नसून प्रशांत भाऊ राठोड कक्ष अधिकारी मुंबई यांना माहिती मिळताच लगेच त्यांनी समर्थक आणि कार्यकर्त्यांच्या मार्फत पीडित कुटुंबाला संसार उपयोगी साहित्य, धान्य, कपडे पाठवले आहे. अल्पावधीत मदत मिळाल्यामुळे पीडित कुटुंब आणि गावातील जनतेकडून प्रशांत राठोड यांना देवदूत समजून त्यांचे कौतुक केले आहे.